सिंगम काम करणारा आमदार आपल्याला अत्यंत तालुक्याला गरजेचा होता, म्हणून आम्ही जाहीर केलं होतं. आम्ही आमच्या पक्षानं कधीही कुठली गोष्ट चोरून केलेली नाही. परंतु ज्यावेळेस ramesh kadam आमदार होते, ज्यावेळेस जेलमध्ये होते, त्यावेळेस त्यांनी मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, मागल त्याला बोर, हे सर्व कामं स्वखर्चातनं करणारा महाराष्ट्रातील एकमेव एकमेव आमदार होता. शिवाय ramesh kadam आरक्षणामधून निवडून आले होते, परंतु त्यांनी कधीही जातीपात केला नाही. मराठ्यांना आरक्षण द्यावं म्हणून पहिले आमदार ते होते की त्यांनी राजीनामा दिला होता ज्यावेळेस त्यांनी आमदार होते तेव्हा. अशा माणसाला आम्ही पाठिंबा दिला होता, परंतु त्यांना योगायोगानं तुतारी या पक्षाचं तिकीट जाहीर झालं, परंतु मोहोळच्या काही लोकांनी ते त्यांना असा काम करणारा माणूस नको होता, त्यांना केवळ त्यांना स्वतःचं राजकारणाचा विचार केला. त्याने स्वतः आपण कसं पुढे येता येईल, आपली बहीण आहे, आपला भाऊ आहे, आपला मुलगा आहे, त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आहे. जर ramesh kadam यात एकदा आमदार झाले तर हे जे काय गावकासा गावकोसा कोसाच्या बाहेरचे जे लोक आहेत ते किंवा जे नेते आहेत किंवा जे सर्वसामान्य काम करणारे नेते आहेत ते राजकारणात पुढे येऊ नये. ज्या लोकांनी त्यांच्या तिकिटाला रद्द करण्यासाठी गेले त्यांनी मागणी केली आणि हा तालुक्याचा फार मोठं नुकसान केलं. बापू, आज आता परिस्थिती तुम्ही बघितले, रस्ता किती खराब होता, तुम्हाला यायला दीड तास लागला, अक्षरशः गुडघ्यातील खड्ड्यात हवेला आणि त्याचा टोल वसूल केला जातो. पण ramesh kadam साहेबांनी एक रस्ता केला, बळेबापूला माहित आहे. बळेबापू याने आपली पंचायत समिती लढवलेली आहे, थोडक्या मतानं त्यांचा पराभव झालाय. तर त्या भागात बापू रस्ता केला पंधरा वर्षापूर्वी, अजून तिथला खडा सुद्धा निघाला नाही. त्या युवती तळ्यात रस्ता केलाय. मग आत्ता जे आमदार निवडून आले त्यांनी फक्त निवडणुकीपुरतं चार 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 पाच मुरमाचे टिपण टाकवले, मी लय काम करतो, माझ्याकडे लय पैसा आहे असं आम्हीच दाखवतो. आणि निवडून आल्यानंतर आज तागायत त्या रेस्ट हाऊसला आमदार आला नाही बाबा, आज तागायत आला नाही. आणि परिस्थिती अशी आहे की ह्या लोकांनी ज्या स्वार्थासाठी की मी ramesh kadam आले तर उद्या मला ओपन झाल्यावर आमदार होता येणार नाही, ह्या लोकांनी जे अडथळा केला त्यांना पश्चाताप व्हायला लागलाय. आणि आज तीच लोक म्हणतात की आमची चूक झाली. अरे चूक झाली, मी जाहीर केलं होतं की ह्या संघर्ष समितीनं सगळे हे दावे ठेवू बाजूला ठेवून र ramesh kadam सारख्या नेत्याला आपण पाठिंबा देऊ आणि तो आमदार जर झाला तर आपल्या तालुक्याचं भविष्य होईल असं जाहीर सांगितलं होतं. पण ह्याने ऐकलं नाही, मिळालेलं तिकीट कट केलं. मला काय लोकांनी शब्द दिला की त्यांनी तिकीट आणू द्या, तुतारीचं आणलं तर आम्ही त्यांच्याबरोबर आहे, त्याप्रमाणे त्यांनी तिकीट आणलं, पण केवळ ह्यांच्या सौदेबाजीत त्यांचं तिकीट कापलं आणि तालुक्याचं फार मोठं नुकसान केलं. परवा बापू इथं सभा झाली खरे साहेबांची, त्यांच्या तोंडाचा शब्द फुटला नाही. लाज वाटली आपल्याला की असा माणूस आपण निवडून दिलाय, भले आपण विरोधाला विरोध म्हणून केला.
असा आमदार दिला निवडून, ह्याचा खराच पश्चाताप झाला. आणि शिवाय जी काय कामं केलेत ते आम्ही केले म्हणून सांगतात. मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचा अप्पर तहसीलचा मुद्दा, अप्पर तहसीलचा मुद्दा आणि जे आमदार raju khare आहेत त्यांचा काही संबंध नाही, ही मी स्पष्ट सांगतो. अद्यापर्यंत एकही नेता म्हणला नाही, कारण हे जे अप्पर तहसील आहे ते मोहोळ बारचे वकील संघटना आहे, त्यांनी हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केलं आणि त्या हायकोर्टाच्या रिट पिटिशननं न्यायालयीन बाबीनं ते अप्पर तहसील रद्द झालंय. आणि हा काय म्हणतोय, दिवाळी साजरी करतोय मी, एक तर काम केलं म्हणून. काय काम केलं? हायकोर्टात केलं. म्हणजे इतकी परिस्थिती वाईट आहे, लोक लोकांनी त्यांना ओळखलंय, लोक त्यांना मतदान नऊ दारात सुद्धा करणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि उठलं की सुटलं तेच सांगत बसतात की मी ह्याला कातरचा घाट उठू देता येत नाही. अरे ह्याला चालाय नाही, खरंच चालायचं नाही बापू, ते काय ते रक्त काढून आणलंय आणि तेच सांगतोय. बरं आता तेव्हा ठीक होतं, मतं मिळत होतं तेव्हा ठीक होतं, कुणाला काय सांगतो. बरं इथले गायकवाड देशमुख कुठे गेले ती काय, ही साधी माणसं आहे ती, हीच त्याला उतरू देत नाही ते मोहोळ. तर तू काय सांगतो? बरं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, ती बघतील, विकासाचा बोल ना तू आमदार झाल्यावर, हे बी काय नाही. त्यामुळं माझी अशी विनंती आहे की आपण आज स्वतंत्र manse ह्या पक्षानं लढवू. आता त्या तालुक्याची जर परिस्थिती बघितली बापू, हे जे संघर्ष समिती होते ते जे सगळे ह्यांचे सगळे ह्यांची फुटाफूट झाली, जे ते स्वार्थासाठी ज्याचा त्याचा विचार मांडायला लागलाय. shivsena उबाठा गट आज कुठल्या पक्षावर काय कळत नाही. बापू आपण मिटिंग घेतली पंढरपूरला, त्यानंतर मी सगळ्यांना बोललो की बाबा बापूने तिथं मिटिंग घेतली, तालुक्यात आपण एक संघ होऊन लढू, आपल्या जागा येतील. तर ह्यांच्या स्वतःच्या उमेदवारासाठी कोण कुठं बी चाललंय, राष्ट्रवादीच्या घराकडे जातात, कमळाकडे जातात, तुतारीकडे जातात, कुठल्या पक्षाचा हे काय नक्की कळ नाही. शिवाय आत्ता तर आम्हाला कुणीच त्यांनी युतीसाठी बोलवलं नाही. राहिला विषय तुतारीचा, आता कदम साहेबांना तिकीट कट झाल्यामुळे त्यांनी मुंबईला गेलेत, त्यांनी येतील का नाही ह्याची काय गॅरंटी आपण सांगू शकत नाही. त्याला आपण या म्हणायचा आपल्यालाही राईट नाही. आपला पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे. त्यांनी समजा चुकून जर समजा आले बरोबर घेतले, युती होत असली, आपल्याला जर जागा देत असल्या तर आपण युती करू. आता आघाडीत युती करायचं बोलायचं झालं तर आता ह्या ह्याच्यामध्ये ramesh barsakar असतील, उमेशदादा असतील, पुन्हा त्याच्यानंतर दीपक मेंबर असतील, किंवा हेचा जी गट आहे हा गट हा विखुरलेला आहे, हा गट काही एक संघ नाही. त्याच्यामुळं आपण लढवताना ज्या क्षणी की उमेदवारी आपल्याकडे सगळेच तयार आहेत बापू, जे पक्ष ठरवल युती झाली, पक्ष जो सर्वे करल त्याला उमेदवार ही पंचायत समिती झेडपीची फिक्स होणार आहे. उद्या महादेव मांढरे लढतील, खडके वकील लढणार आहे, किंवा प्रताप प्रताप शेळके त्या भागात लढणार आहे, तेजस लढणार आहे, संजय अण्णा नगरपालिका इच्छुक आहे, पुन्हा राजाभाऊ आहे. जी काय लोक आहेत त्यांना मी स्पष्ट सांगतो की जर समजा युती झाली, पक्षातनं युती झाली समजा पक्षातनं ज्याचं मेरिट बघून पक्ष जे उमेदवारी देईल त्याप्रमाणे आम्ही निश्चित लढू आणि वरिष्ठ जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही श शंभर टक्के त्याप्रमाणे आम्ही आपल्या पक्षाचं काम करायला तयार आहेत आणि पक्षाचा शंभर टक्के आम्ही बापू दोन्ही नगरपालिका पंचायत समिती आणि झेडपीला शंभर टक्के एकशे एक टक्का ह्या वेळेस आम्ही झेंडा फडकावल्याशिवाय सोडत नाही. एवढी ताकद म्हणजे जे नक्की आहे त्यांना मत मतदान झाल्यावर समजेल. दुसरा महत्त्वाचा विषय की आता मुंबईला एक तारखेला जायचं त्याप्रमाणे.